नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक रणसंग्राम. निवडणुकीतील सत्ता संघर्ष सेवेसाठी का स्वार्थासाठी, सामान्य जनतेला पडला प्रश्न.
मी आज परत आलोय, पाहतोय राजकारणात सत्तेचा मेळावा लागलाय. सत्ता जनतेसाठी असते, पण तुम्ही तिला लूट मांडली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. राजकारण सेवेचे असावे, स्वार्थाचे नव्हे, हेच खरे स्वराज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला हा संदेश विचार करायला लावणार आहे. राज्यभर सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात चुरस वाढली, वादविवाद झाले. जनतेची सेवा करण्याच्या नावाखाली उमेदवारांनी जयघोष सुरू केला असला तरी जनतेत एकच प्रश्न फिरतोय, ही निवडणूक सेवेसाठी की स्वार्थाच्या गाठी बांधण्यासाठी, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेली ओळी आजही तितक्याच खऱ्या ठरतात. सत्ता जनतेच्या सेवेसाठी असते, स्वार्थासाठी नव्हे.
मी आज परत आलोय, पाहतोय राजकारणात सत्तेचा मेळावा लागलाय. सत्ता जनतेसाठी असते, पण तुम्ही तिला लूट मांडली आहे. धर्म, जात, भाषा यावर राज्य नव्हतं केलं मी हेले. मी तर जनतेच्या मनांवर स्वराज्य स्थापलं होतं. राजकारण स्वार्थाचं नाही, तर सेवेसाठी असावं, हेच खरं स्वराज्य आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.